तर अशा स्वरूपाची एक घटना आणखीन घडलेली आहे पुण्यामध्ये. आमदार योगेश टिळेकर यांच्या मामांचा मृतदेह सापडलाय. पुण्याच्या शेवाळवाडीमधनं त्यांचं अपहरण झालं होतं. सतीश वाघ असं त्यांच्या मामाचं नाव आहे. चौघांकडनं हे अपहरण करण्यात आलं, त्याचं सीसीटीव्ही सुद्धा समोर आलं. मात्र त्यानंतर यवत गावच्या हद्दीमध्ये मृतदेह सापडला.
सकाळी साधारण 6च्या दरम्यान श्री वाघ वॉकिंगला गेले होते, तर एका गाडीतील 3-4 तरुणांनी त्यांना गाडीमध्ये किडनॅप करून घेऊन गेले आणि आत्ताच माहिती मिळते की एक मृतदेह यवतच्या हद्दीमध्ये मिळतोय. याच्याबद्दल योग्य खातरजमा पोलीस करत आहेत. पोलीस तपास करतायत. गुन्हेगारांपर्यंत पोलीस निश्चित पोहोचतील. पोलीस ठाण्याच्या वतीनं किंवा आमच्या वतीनं आम्ही 4 टीम्स केलेल्या आहेत. क्राईम ब्रँचच्या सुद्धा 6 टीम्स, अशा 10पेक्षा जास्ती टीम आता इन्व्हेस्टिगेशन करतायत. इन्व्हेस्टिगेशनमध्ये लवकरच आरोपी सापडतील असा आम्हाला विश्वास आहे.
आणि या संदर्भात अधिक माहिती आपण घेणार आहोत राहुल कुलकर्णी यांच्याकडून. राहुल, नेमका हा काय संपूर्ण प्रकार आहे? पोलिसांनी जरी माहिती दिली असली तरी सुद्धा ज्या पद्धतीचा हा मृतदेह सापडणं, त्या आधी होणारं अपहरण, या सगळ्याकडे राजकीय अंग खूप मोठा असण्याची दाट शक्यता.
राजकीय अंगापेक्षा कदाचित आता जी काही माहिती पोलिसांकडून मिळते आहे त्यानुसार संपत्तीचा वाद असावा अशी शक्यता आहे किंवा अशा कुठल्या गोष्टी की ज्या अजूनही पोलिसांच्या तपासातनं स्पष्ट झाल्यानंतर त्याच्यावरती अधिक बोलू. परंतु प्रज्ञा, 29 तास झाले. काल सकाळी 6 वाजता जेव्हा ही घटना घडली त्याच्यानंतर 29 संदर्भातला कोणताही क्ल्यू मिळालेला नाहीये. 12 तास जेव्हा त्यांना अपहरण त्यांचं झालं त्यानंतर 12 तासानंतर त्यांचा मृतदेह त्यांना जिथून अपहरण केलं होतं तिथून 45 किलोमीटर अंतरावरती सापडलं. ते आमदार योगेश टिळेकर जे विधान परिषदेचे भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, त्यांचे सख्खे मामा आहेत. त्यांचं स्वतःचं हॉटेल आहे. ज्या भागामध्ये ते राहतात तिथे त्यांची शेती पण आहे आणि त्यांच्या 27 वर्षाच्या मुलांना दिलेल्या तक्रारीनुसार एक काही व्यवहार त्यांचा शेतीचा होता, ज्या शेतीच्या व्यवहारासंदर्भात दिवाणी न्यायालयामध्ये काही खटले सुरू आहेत. आता तो एक शक्यता पडताळून पाहिली जाते आहे. दुसरं, त्यांनी काही शॉप्स आहेत त्यांचे, जी दुकानं त्यांनी भाड्याने दिलेली आहेत, त्यांचे काही व्यवसाय असण्याची शक्यता आहे. तर त्या व्यवसायातनं ह्या गोष्टी घडल्यात का, असा सगळा शक्यतांचा भाग आहे. फक्त प्रज्ञा, प्रश्न काय की काल जेव्हा 6 वाजता ही घटना घडली त्यानंतर पुणे शहराचे सीपी हे अमितेश कुमार हे आणि पोलीस स्टेशनमध्ये येऊन बसल्यानंतर त्यांनी ह्या संदर्भातली तपासाची सूत्र सगळी स्वतःच्या हातामध्ये घेतली. प्रत्यक्षात काहीच घडलं नाही. आणि आता तर पुढे ही घटना घडून 29 तास झाल्यानंतर सुद्धा या घटनेमागचे नेमके सूत्रधार कोण आहेत, कुठल्या कारणामुळे ही घटना घडलेली आहे, जे CCTV footages दिसतात, ती जी SUV आहे ती, त्याचा संदर्भ काय, असं काहीही कळलेलं नाहीये. यवत पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये त्यांचा मृतदेह जिथून त्यांना अपहरण झालं तिथून 45 किलोमीटर अंतरावरती घडला. आणि प्रज्ञा, निवडणुकीच्या काळामध्ये आणखीन एक मोठी घटना पुण्यात घडली होती. अशाच पद्धतीनं एका बिल्डरचं अपहरण करून 2 कोटी रुपयाच्या खंडणीसाठी त्यांना अपहरण करून त्याच दिवशी संध्याकाळी एका तलावाच्या शेजारी त्यांचा मृतदेह सापडला होता. हा आणखीन एक पुण्यातला नवीन पॅटर्न आहे, अपहरण करा आणि त्या व्यक्तीची हत्या घडवून आणा. आता याच्यात आधीच्या घटनेमध्ये खंडणी मागितली होती, याच्यामध्ये अजून तसे काही तपशील बाहेर आलेले नाहीयेत.
दुर्दैवाची गोष्ट हीच आहे की या सगळ्यामध्ये पोलीस तपासातनं अजून नेमके गुन्हेगार कोण आहेत, त्यांचा मास्टर माइंड कोण आहे हेच समोर येत नाहीये. इतके तास उलटूनही हे मात्र दुर्दैवी. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी राहुल.